नमस्कार सर्वांना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी या शाळेतील सुवर्ण महोत्सव दिन, अहो म्हणजेच आपल्या लाडक्या शाळेचा सुवर्ण महोत्सव दिन कसा साजरा झाला ते आता आपण पाहूया. आमच्या बिरामणेवाडीतील गावातील सर्वजण शाळेसाठी खूप श्रमदान करतात आणि या श्रमदानातूनच आमची शाळा छानपैकी चमकायला लागली बरं का. अगदी लहानांपासून ते आबालवृद्धांपर्यंत आमच्या शाळेसाठी सगळे श्रमदान करतात. सर्वांनाच ही शाळा आपली हवी हवीशी वाटते. पाहिलं ना किती छान श्रमदान चालले. का तर आमच्या शाळेचा सुवर्ण महोत्सव दिन आहे बरं का. त्यामुळं गावातील सगळी कामाला लागली आहेत. अगदी शाळेच्या बाहेरचे रस्ते, गावातले रस्ते लख्ख झाले बरं का. गावकऱ्यांच्या या लोकवर्गणीतूनच शाळेचं रूपही पालटलं. आमच्या या कलाकारांनी आमची शाळा खूप छान सजवली. छान छान चित्र आमच्या शाळेच्या भिंतीवर दिसू लागली. सह्याद्रीच्या कडेकपारीतील ही माझी शाळा आता नवीन रंगात थाटामाटात पुन्हा एकदा नव्याने सजली बरं का. अतिशय सुंदर अशी नवनवीन चित्र माझ्या शाळेच्या अंगाखांद्यावर तुम्हाला आता दिसू लागतील. तेव्हा नक्की भेट द्यायला या हं माझ्या शाळेला. बघा आता शाळेने किती छान रूप घेतले आहे. हे सगळं माझे विद्यार्थी आणि आमच्या बिरामणेवाडी गावातील ग्रामस्थांच्या सहकार्याने बरं का. किती सुंदर झाली ना शाळा. आणि गावच्या या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या या कार्यक्रमासाठी सुंदर मंडपही टाकलाय बरं का मैदानात. अशी ही सुंदर शाळा सर्वांनाच हवी हवीशी वाटणारी तुमच्या स्वागतासाठी तयार झाली. आमच्या गावातील पुण्या मुंबईतील लोकही बघा एवढी मोठी माणसं असूनही टेम्पोने प्रवास करून अगदी थंडीत कुडकुडतसुद्धा शाळेच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाले बरं का. या सर्वांचंच खूपच कौतुक केलं पाहिजे. अगदी ही लेकरं पण बघा ना, आपल्या गावी आपल्या शाळेच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले आहेत, तीही टेम्पोत. अरे वा, किती छान आता आमची शाळा सजली आणि कार्यक्रमाची जय्यत तयारीही झाली.
सुंदर असं मंडप महान गणपती मंडप डेकोरेटर्स यांनी घातलेला आहे. खूप छान गावातल्या आमच्या माजी विद्यार्थ्यांनी सुंदर अशी रांगोळी शाळेच्या बाहेर, म्हणजे पूर्ण शाळाच त्यांनी छानपैकी रांगोळ्यांनी सजवून टाकली. सर्वांचे स्वागत करायला आमची शाळा तयार झाली. शाळेतील पहिले जे माजी विद्यार्थी होते त्या सर्वांना फेटे घालण्यात आले. छानपैकी सर्वत्र धामधूम सुरू होती. सर्वजण फेट्यात अतिशय सुंदर दिसत होते. कोणी फोटो काढण्यात, कोणी व्हिडिओ काढण्यात अगदी मग्न झाले होते. कधी एकदा कार्यक्रम होतोय असं झालं होतं. सर्वांनाच खूप उत्सुकता लागली होती. आमचे माजी विद्यार्थी शाळेचे तयार झाले बरं का, आमच्या शाळेचा छानपैकी सुवर्ण महोत्सव तयार करायला. शाळेतील पहिले गुरुजीही आले बरं का. गुरुजींना मात्र वेगळे फेटे आणि आमच्या विद्यार्थ्यांना वेगळ्या रंगाचे फेटे. असे सुंदर फेटे हे आमच्या बिरामणेवाडी शाळेतील चमकते सितारे बरं का. अगदी सुरुवातीपासूनचे ते आत्तापर्यंतचे वेगवेगळ्या क्षेत्रात हे चमकणारे सितारे आमच्या बिरामणेवाडी शाळेची शानच आहेत बरं का. आणि शाळेच्या बाहेरील या कंपाऊंडवर हे सितारे आजही चमकत आहेत. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून या कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात करण्यात आली. विद्येची देवता सरस्वती हिचं पूजन सर्वांच्या हस्ते मनोभावे करण्यात आलं आणि या शुभ कार्यक्रमाची शुभ सुरुवात करण्यात आली. सगळेजण आनंदाने जमा झाले होते. शाळेचे सर्व माजी विद्यार्थी. शाळेसाठी छानसा केकही आणण्यात आला होता. विद्यार्थी, शिक्षक, प्रमुख पाहुणे, सर्व माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, मित्रमंडळ यांच्या उपस्थितीत या केकचा कापला बरं का केक आणि वाढदिवसही साजरा करण्यात आला. सर्वांना हा केकही वाटण्यात आला. किती छान आगळा वेगळा कार्यक्रम. आवडला का केक? आणि आमच्या विद्यार्थ्यांनी छान शाळेसाठी वाढदिवसाचं गाणंही म्हटलं बरं का. अशी ही सगळी मंडळी शाळेच्या प्रांगणात मंडपात विराजमान झालेले आहेत. आज मुंबई, पुणे आणि इतर वाडी वस्तीतील जे विद्यार्थी या शाळेत शिकलेत ते सर्वजण उपस्थित झाले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अतिशय सुंदर थाटामाटात असा हा कार्यक्रम तुम्हा सर्वांनाच आवडला असेल. माझ्या बिरामणेवाडी शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि आपल्या शाळेसाठी प्रत्येकाने काही ना काहीतरी योगदानही दिलं होतं. अशी सुंदर माझी शाळा सजली होती आणि आज शाळेचा
शाळा जर बोलली असती तर खरंच माझ्या शाळेच्या डोळ्यातून आज आनंद अश्रू वाहिले असते की माझ्या विद्यार्थ्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं. पहा या प्रास्ताविकातून.
मनापासून सलाम करते, कारण या मातीनं जगण्याचं, लढण्याचं सगळंच बळ मला इथं दिलं. ज्या दिवशी 18/5/2018ला या ठिकाणी हजर झाले, मी म्हणलंच की या ठिकाणी येण्याचं तामजाई देवीच्याच मनात असेल की गोडसे मॅडमला आपल्या शाळेत का बोलवू नये, आणि तिच्या परवानगीनंच मी इथं आले. आणि योगायोग म्हणजे मी राहते ही तामजाई नगरलाच, तिथेही आई तामजाई देवीचं भव्य मंदिर आहे आणि आई तामजाई देवीचा माझ्यावर कृपा आशीर्वाद आहे आणि तुम्हा सगळ्या मंडळींचे, बिरामणेवाडीकर मंडळींचे खूप प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहेत, म्हणून मी आज या पदापर्यंत इथपर्यंत पोहोचू शकले. प्रथमतः तुम्हा सगळ्यांना मनापासून वंदन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्ञानसूर्य महात्मा फुले ज्यांच्यामुळे आज सर्व समस्त महिलांच्या हातात लेखणी आली, त्यांनाही मी प्रथमतः वंदन करते आणि माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करते. खरं तर हा सुवर्ण महोत्सव दिनाचा प्रास्ताविक करण्याचा योग माझ्या नशिबात जुळून आला, याहून थोर भाग्य ते काय. आणि आपल्या या सुवर्ण महोत्सव दिनासाठी एवढे मोठे मान्यवर, खरं तर गर्दी असण्यापेक्षा दर्दी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि माझे बिरामणेवाडीकर खूपच दर्दी आहेत, हे सगळ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर अख्ख्या भारत देशालाही पटले आहे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली बिरामणेवाडी शाळा ही फक्त भारत देशात नाही तर भारत देशाच्या बाहेरही गेलेली आहे. साहेब, एवढ्याशा वाडीची आमची स्वतंत्र वेबसाईट आहे, ब्लॉग आहे आणि बिरामणेवाडी शाळा ही छोटीशी असली तरी आमचं स्वतंत्र ॲपही आहे. म्हणजे ही एवढीशी शाळा असूनही आमच्या शाळेकडे एवढ्या सगळ्या सुविधा आहेत. जावली तालुक्यातील पहिली युनेस्को स्कूल होण्याचा मान माझ्या शाळेला मिळाला, याहून गर्वाची गोष्ट ती काय.
सर्वजण मला नेहमीच विचारतात, तू एकटीच आहेस, इतके वर्ष होते, आता बोराटे मॅडम सोबत आहेत, पण तू हे कसं सगळं शक्य करू शकले? तर हे सगळं शक्य करण्याचं श्रेय या सगळ्या हातांना आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. त्यांनी फक्त मला पुढाकार दिला आणि मला 100 हत्तींचं लढण्याचं बळ या सगळ्या माझ्या मायलेकरांनी दिलेलं आहे. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लग्न मंडपाचा सोहळा कसा असतो, अगदी तसा हा कार्यक्रम बिरामणेवाडीकरांनी घेतला. अगदी सडा सारवण घालण्यापासून, स्वच्छतेपासून, रंगरंगोटीपासून, एखाद्या घरात ज्यावेळेस लग्न कार्य होतं तसं लग्न कार्यच आमच्या या बिरामणेवाडी शाळेत पाहायला मिळालं असेल. आणि त्या लग्नाचा रुखवत साहेब तिथं मांडलेला आहे. गॅस शेगडीपासून, टीव्ही पासून अगदी कपाटापर्यंत तिथं सगळा रुखवत मांडलेला आहे आणि लहान लेकरांना कपडेही आहेत. म्हणजे आपण पाहायला गेलं तर लग्नातही आता एवढा मुलीला रुखवत देत नाही, पण माझ्या शाळेला एवढा रुखवत मिळालेला आहे. 15/8/1974 रोजी माझ्या शाळेची स्थापना झाली. तामजाई देवीच्या एका छोट्याशा मंदिरातून या शाळेची स्थापना झाली आणि आज या शाळेचं हे नवीन अगदी सुंदर असं रूप तुम्हाला मिळत आहे. ह्या शाळेला हे नाविन्य आणण्यासाठी बिरामणेवाडकरांनी खूप अतिशय अथक श्रम घेतलेले आहेत. आदरणीय कैलासवासी पांडुरंग बिरामणे यांच्याकडून ही शेत जमीन घेण्यापासून ती ही वास्तू उभारण्यापर्यंत प्रत्येक बिरामणेवाडीकर इथे त्यांच्या श्रमाचं चीज झालेलं आहे, घाम गाळलेला आहे आणि अजूनही बिरामणेवाडीकर इथे घाम गाळतायत. आबाल वृद्ध असतील साहेब, खराटा घेऊन हा रस्ता सगळा झाडतात, शाळेची मशागत करतात. ही एक विशेष गोष्ट इथं मानली पाहिजे. माझी मुलं या शाळेत नाही असं कधीच ते म्हणत नाहीत, पण ही शाळा माझी आहे. कारण बिरामणेवाडीची शाळाच हे बिरामणेवाडीचं नाक आहे, कारण सुरुवातीलाच आपली शाळा आहे. त्यामुळे ही शाळा दिसली, कसं म्हणतात, घराची कळा अंगण सांगतं, तशी आमच्या बिरामणेवाडीची कळा आमची शाळा सांगते. अशी आमची सुंदर शाळा आहे. ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे ते योगदान देतातच, पण माझ्या या माता भगिनी साहेब मोलमजुरी करून खरंच त्यांची परिस्थिती नसतानाही त्यांनी 500-1000 रुपयाची देणगी शाळेसाठी दिलेली आहे. पैशाचं मोल होत नाही, पण त्यांच्या श्रमाचं मोल खूप अधिक आहे. त्यांनी 1 रुपया जरी दिला तरी तो आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. या आमच्या शाळेतील अनेक अधिकारी या महाराष्ट्राला दिलेले आहेत. आपले चंद्रकांत दादा बिरामणे असतील, विलास बिरामणे असतील, अनेक अशी नावं आहेत. मी शाब्दिक त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आपले केंद्रप्रमुख साहेब झालेले आता शंकर बिरामणे सर असतील. 15/8/1974ला ही शाळा स्थापना झाली. त्यावेळेस सुरुवातीला हनुमंत रांजणे सर या ठिकाणी कार्यरत होते. म्हणजे बघा, अंजनीच्या सुद्धा तुला रामाचं वरदान, म्हणजे हनुमंताचं नाव घेऊनच या शाळेची सुरुवात झाली. आणि माझं आता शेवटचं नाव अंजलीच आहे.
म्हणजे काहीतरी तो योग असेल हनुमंत आणि अंजलीचा, त्यामुळे असे झाले असेल. आज शाळेकडे सर्व सुविधांनी संपन्न अशी शाळा आहे. म्हणजे अगदी ISO असेल, आंतरराष्ट्रीय शाळा असेल, अशा शाळेकडेही ज्या सुविधा नाहीत त्या आमच्या बिरामणेवाडी शाळेत आहेत. आज या शाळेचा सुवर्ण महोत्सव दिन साजरा होतोय. तुम्ही सर्वजण या शाळेसाठी खूप झटत आहात. आज तर झटलात, यापुढेही झटणार आहे याची मी सर्वांना ग्वाही देते. आणि मला प्रास्ताविकासाठी या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि माझ्या प्रेमाखातर इथे जमलेल्या, मी आता कोणाचाही नामोल्लेख करत नाही, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. कायम तुमचं बिरामणेवाडीकर स्वागत करतील, स्वागत करत राहतील ही ग्वाही देते. आणि इथून पुढं मी जरी या शाळेतून बदली होऊन गेले तरीही माझ्या सहकारी बोराटे मॅडम आहेत, त्याही या शाळेचा वारसा यापुढे असाच सुंदर चालवतील अशी मी सर्वांना ग्वाही देते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनपूर्वक वंदन, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खूपच ऋण व्यक्त या शाळेसाठी. हे शाळेचे पहिले माजी विद्यार्थी बरं का, आज थाटामाटात फेटा घालून तुम्हा सर्वांच्या समोर उभे आहेत. आमच्या शाळेची ही आन बान शान आणि हे माझी सगळे शाळेचे माजी शिक्षक. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या व्यासपीठावर संपन्न होत आहे. शाळेचं रूपच या कार्यक्रमाने पूर्णतः बदलून गेलं. अशी ही सुंदर सुंदर आणि देखणी माझी शाळा, शाळेच्या नावाने कायम ठेव ही ठेवण्यात आली. वर्गणीदारांच्या मदतीने आणि शाळेच्या मुख्याध्यापकांच्या सहकार्यातून सर्व मान्यवरांचे, मंडप डेकोरेटर, सर्व उपस्थितांचे स्वागत शाळेच्या माजी विद्यार्थ्यांकडून अतिशय थाटामाटात करण्यात आले. सर्वांना सुंदर विविध रंगी असे फेटेही घालण्यात आले होते. शाळेत आत्तापर्यंत कार्यरत असलेले सर्व शिक्षक, माजी विद्यार्थी तसेच केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी या सर्वांचा शाळेच्या वतीने, माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. बघा, पाहतच असाल तुम्ही सर्वजण किती आनंदात आणि उत्साहात आहेत. का तर हा फक्त गावकऱ्यांचा नाही तर माझ्या शाळेचा, माझ्या गुरूंचा, माझ्या विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम होता.
एक अतूट नातं गुरु शिष्यांचं आणि ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांच्या चेहऱ्यावर व्यक्त होत होतं. एक गुरु असल्याचा अभिमान, या शाळेचा माजी विद्यार्थी असल्याचा अभिमान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या शाळेसाठी फक्त माजी विद्यार्थीच झटले नाहीत, तर या शाळेशी निगडीत असणाऱ्या सर्वांनीच या शाळेसाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. अगदी सर्वांचे ऋण हे शब्दात व्यक्त करणं अगदी कठीण आहे बरं का. या शाळेत या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचंच मनपूर्वक स्वागत करण्यात आलं आणि हे स्वागत करणारे सगळे शाळेचे माजी विद्यार्थी, हितचिंतक होते बरं का. अतिशय आनंदाच्या वातावरणात शाळेत कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. 15 ऑगस्ट 1974 रोजी या शाळेची स्थापना झाली आणि आता 2024मध्ये हे शाळेचं सुवर्ण महोत्सव वर्ष अगदी आनंदात आणि उत्साहात साजरं करण्यात आलं. अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते शेतकऱ्यापर्यंतचे माझे सगळे माझे विद्यार्थी या शाळेसाठी झटत होते, सर्वांसाठी कष्ट करत होते आणि खरोखरच या शाळेत नोकरी मिळाल्याचा मला खूप अभिमान वाटतो. या गुरुमाऊलीनं सारं काही आम्हा सर्वांना दिलं आणि हीच गुरुमाऊली इथून पुढेही सर्वांना सर्व काही देत राहील. हो, सर्वांनाच. तेव्हा या शाळेवर, या शाळेविषयी प्रेम व्यक्त करणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान या व्यासपीठावर करण्यात आला. या कार्यक्रमातील आणखीन एक सुवर्ण योगायोग म्हणजे याच वर्षी महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श गुणगौरव पुरस्कार या शाळेच्या मुख्याध्यापका म्हणून मला प्राप्त झाला. खरंच हा योग जुळून येणं म्हणजे सोन्यात रत्नजडित हिराच बसवण्यासारखं झालं. म्हणूनच या कार्यक्रमाचं औचित्य साधून माझ्या माता भगिनींनी मोलमजुरी करून, पै पै जमा करून माझा अगदी साग्रसंगीत सत्कार करण्यात आला. सरस्वतीची मूर्ती, साडी, बुके, अहो काय काय घ्यायचं माझ्या मॅडमसाठी, असं या गावकऱ्यांनी सगळं केलं बरं का. याचबरोबर माझ्या सहकारी
बोराटे मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. सुंदर असं सन्मानचिन्ह, बुके आणि साडी भेट देऊन या ग्रामस्थांच्या वतीनं आम्हा दोघींचाही अगदी माझ्या मुलांच्या समवेत सत्कार करण्यात आला. खरंच यांचे ऋण व्यक्त करणं शब्दात अगदी कठीण आहे बरं का. शाळेच्या प्रत्येक घटकाचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या शाळेत अंगणवाडीत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका ताई, त्याचबरोबर आमच्या लेकरांना मायेचा भात खाऊ घालणाऱ्या आमच्या सुरेखाताई यांचाही व्यासपीठावर सन्मान करण्यात आला. या शाळेसाठी योगदान देणाऱ्या सर्वच हातांचे आभार आणि ऋण या व्यासपीठावरून व्यक्त करण्यात आले. या शाळेविषयी माझी धडपड पाहून माझ्या माहेरच्यांनी, सासरच्यांनी, माझ्या मित्रपरिवारांनी, माझ्या सोबतीला असणाऱ्या सहकारी शिक्षकांनीही या शाळेसाठी भरभरून योगदान दिले. या निमित्ताने या व्यासपीठावर या सर्वांचा सन्मान करण्यात आला. खरोखरच आज मी कृतार्थ झाले की या सर्वांनी माझ्या पुन्हा एकदा फुलाची पाकळी
वैशाली बिरामणे, शिक्षिका, मेरी एंजल स्कूल, शाखा सातारा यांना विनंती करतोय की आपल्या या ठिकाणी सन्मान होतोय.
सन्मान
मीराबाई गंगाराम बिरामणे.
करण्यात आला. या शाळेसाठी
हे मोठे कोण काय करू शकत नाहीत, ते छोटे किंवा छोटी गावं आणि गाव करील ते राव काय करील म्हणतात. आणि खरंच जर गावानं मनात आणलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आणि ह्याचं सगळ्यात मोठं कारण की ही शाळा माझी आहे असं सर्वांना वाटतं. म्हणजे जिथं माझा हा शब्द येतो तिथं बाकी कोणी भाषणं करायची, उपदेश करायची काही गरज भासत नाही. अत्यंत छान आणि नेटकं नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद. आल्यावर गोडसे मॅडमला विचारलं, मॅडम आता शाळेला काय गरज आहे? ते म्हटले, ग्रामस्थ आणि आमचे विद्यार्थी एवढे दानशूर आहेत की आता आमची काही गरज नाही. गरज आहे कोणती? आता हे जे बालचमू समोर बसलेत ते विद्यार्थी आम्हाला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं हे आहे बंधू आणि भगिनीनो, आता खरं म्हणजे ही बोलायची वेळ नाही, म्हणजे 1-1:30 वाजता उपदेश करणं हे फारसं सोपं नाही आणि शक्यतो मध्ये बसणाराला अशाच वेळी नंबर येतो. मित्रो, धन दौलत संपत्ती कितीही मिळवली तरी ती पुरत नाही आणि अजून पाहिजे असंच वाटतं. पण विद्या ही संपत्ती अशी आहे की ती संपत्ती कोण हिरावून घेऊ शकत नाही. बाकी कुठलीच संपत्ती.
आदरणीय चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन झाल्यानंतर श्री महागणपती मंडप डेकोरेटर्स या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालिका शिर्के मॅडम आणि आम्हा दोघांचा सपत्नीक सत्कार या व्यासपीठावर करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व माजी विद्यार्थी, थोर देणगीदार या सर्वांचा या व्यासपीठावरून योग्य असा यथोचित सन्मान करण्यात आला. कायम बिरामणेवाडीकर आणि आमची शाळा या सर्वांच्या कायम ऋणात राहील. आदरणीय बिरामणे साहेब यांचाही सत्कार या व्यासपीठावर करण्यात आला. हे शाळेचे सर्व प्रथम माजी विद्यार्थी उपस्थित सर्वांचाच या व्यासपीठावर सन्मान करण्यात आला. सर्वांनीच या शाळेला भरभरून योगदान दिलं. या साऱ्यांचे काही क्षणचित्र येथे आपल्याला दिसत असतील. सर्वांनी अतिशय मनमुराद असा आनंद घेतला. फोटो सेशनही झालं. आदरणीय शिवणकर सरांनी या कार्यक्रमाचे आभार मानले आणि या कार्यक्रमानंतर भोजनाचा आनंद घेतला. शिवणकर सरांनी आभार मानल्यानंतर मंडपातच सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. गावामध्ये घरोघरी सर्वांसाठी स्नेहभोजनाची सोय केली होती. अतिशय सुंदर असं हे पौष्टिक आणि रुचकर जेवण सर्वजण अगदी आनंदात पंक्तीला बसून जेवत होते. त्याचबरोबर जेवताना सर्वांना शाळेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त सुंदर अशी भेटवस्तूही देण्यात आली. तीही अगदी जिथे जेवायला बसलो होतो त्या जागेवरच. माझ्या शाळेचे हे माजी विद्यार्थी सर्वांची खूप सुंदररित्या सोय करत होते. बघा ना, जेवण किती छान आहे आणि हे जेवण अगदी खाली बसून मांडी घालून जेवताना जो आनंद आहे ना, तो स्वर्ग सुखाहूनही सुंदर आहे. सगळीकडं छान अशी माणसं गोळ्यामेळाने जेवण करत होती. खरंच एका शिक्षकाला आणि विद्यार्थ्याला याहून वेगळं सुख ते काय हवंय? इथे कोणी ना मोठा होता ना कोणी छोटा होता. प्रत्येकजण या शाळेचा माजी विद्यार्थीच होता आणि शाळेसाठीच झटत होता. अतिशय सुंदर असा हा बॅनरही शाळेच्या प्रांगणाच्या बाहेर चमकत होता.
माझा अभिमान माझी शाळा, माझा अभिमान हे माझे सर्व विद्यार्थी. त्यांच्यामुळेच आज ही शाळा नावारूपाला आली. अतिशय सुंदर देखणा असा हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांसाठी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या सर्व रोगनिदान शिबिराचा सर्वांनी लाभ घेतला. त्याबरोबरच शाळेच्या सुवर्ण महोत्सव दिनानिमित्त रक्तदानाचंही आयोजन केलं होतं.
रक्तदान म्हणजे दुसऱ्याला दिलेलं जीवनदानच असा हा आमच्या शाळेचा सुवर्णमहोत्सव दिन अतिशय आनंदात, उत्साहात आणि समाजोपयोगी उपक्रमातून पार पडला. माझी शाळा एक अतिशय समृद्ध अशी सर्व सुखसोयींनी युक्त अशी शाळा झालेली आहे. याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार.
हा सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर संध्याकाळी गावकरी परत असताना सर्वांनी निरोप घेतला.
जिल्हा परिषद शाळा बिरामणेवाडी या शाळेचा सुवर्ण महोत्सव हा कार्यक्रम तुमच्या आमच्या सर्वांच्या उत्सवातून संपन्न झालेला आहे आणि आपण सर्वजण मुंबई पुण्यावरून या ठिकाणी इथं आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि आज तुम्ही पटकन आपल्या कामासाठी मुंबईला निघालेला आहात. त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही ग्रामस्थ मंडळ बिरामणवाडी येथून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही उद्या सकाळ जाऊन तुमच्या कामावरती सर्वांनी जावावं आणि तुम्ही जे आम्हाला इथं कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, तुमचा हार्दिक आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद करतो.
आम्ही या वाडीतलं बाहेर म्हणतोय आता आमचा कार्यक्रम नाही.
सर्वांचाच आहे, पण तुम्ही लांबून येऊन या ठिकाणी.
तुम्ही पण लांबून आला.
अहो, सर्वजण आपल्या ग्रामस्थ मंडळ बेरामवाडी, श्री तापदादेव उत्कर्ष मंडळ बेरामवाडी आणि माजी विद्यार्थी सगळे बेरामवाडी, बेरामवाडी शाळेचे म्हणतो मी, बेरामवाडीचे म्हणत नाही, तर सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम एवढा उंचीवर गेला बरं का. गेलं हेच म्हणतो ते की सगळ्यांनी आपलं जेवढं शक्य होतं ना, अगदी एखाद्या बाहेर जाऊन उचल असेल, एखाद्या वरचा शेंडीचा पार उचल असेल, पण सगळ्यांनी प्रयत्न केले, त्यामुळे हा कार्यक्रम एवढ्या उंचीवर जाऊ शकला. आणि उद्या परवा तुम्हाला दोन दिवसात चार पेपरला आणि युट्यूब चॅनलला सुद्धा ह्या कार्यक्रम दिसेल अशी आपण अपेक्षा ठेवतो. फक्त तेवढं बघा आणि आपल्या मित्रांना सांगा. तुम्ही शेजारी पाजारी तुमचे मित्र असतात का, ते त्याला माहिती आहे, ह्यांना माहिती आहे, मला माहिती आहे, ड्रायव्हर तुम्हाला पण माहिती आहे. तुमचे मित्र जे असतील ना या धंद्यातले तुमच्या,
खाली उतरून सगळ्यांकडे फिरवतेस.
त्यांना सगळ्या सांगा तुम्ही फक्त. आज मी माझ्या काकाला पण सांगेल, काका तुझे मित्र जे असतील ना कोण, त्यांना पण सांगायचं ते, हे बघ आमच्या शाळेत सुवर्ण महोत्सव झाला माझ्या शाळेचा, मी त्या शाळेत शिकलो, एवढे माझे शिक्षक आले होते, माझे एवढे जवळचे विद्यार्थी आले होते, माझा उत्तम जाधव आज आला होता. अर्जुन उत्तम जाधव माझा आला होता आणि माझे चव्हाण गुरुजी आले होते. मला ते शिकवलं नाही, पण त्यांच्यामुळे मी उभं राहिला. मी मगाशी पण सांगितलं, त्यांच्यासाठी सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.
आणि याच्या पुढे आपली विधायक कामं वाडीची सार्वजनिक होतील असं सरकार सहकार्य सरकारी सर्वांनी लाभावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आपण रामराम घेऊया.
त्याच्यापूर्वी आजच्या ह्या कार्यक्रमासाठी जे जमा निधी झाला असेल, वस्तू रूपात तो काही विषय जमा होत नाही, पण आर्थिक रूपात जमा झाला असेल तो खर्च शाळेसाठीच केला जाईल. आणि कमी पडला ना एवढे काल उशीर झाला तुम्हाला.
म्हणजे तुमच्याकडे पूर्व लक्ष आहे एकदम.
अरे बापू कुठे आहे बापू?
हा हा इकडे
बापू.
बापू हात वर कर.
Good night, bye.
I love you Wadikar.
आप्पा, काकूची काळजी घ्या.
Love you.
सर्वांचा निरोप घेण्यात आला. खरंच लग्नाचा रुखवत जसा मांडतात तसा शालेयचा हा रुखवत शाळेच्या मंडपात मांडण्यात आला होता. खरंच आम्ही शिक्षक, आम्ही भाग्यवान. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.